शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो आज आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
बटाटे बारा, बटाटे बारा, राठोड चला या इकडे. बारा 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 रुपये, बारा रुपये, बारा बारा रुपये हो बांधा.
मित्रांनो या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता,
भारी बटाटे बारा, भारी बटाटे बारा, बारा रुपये किलो बटाटे.
बारा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये बटाटा हा बारा रुपये किलो याप्रमाणे.
आवक फुल आवक वाढली म्हणा. बारा रुपये किलो बटाटे.
मित्रांनो या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, कोथिंबीर ही तीनशे पासून ते पाचशे रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता तुम्ही, तीनशे पासून ते पाचशे रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी चाकवत बघू शकता, चाकवत भाजी ही दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये चाकवत भाजी बघू शकता, दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता, पालक या ठिकाणी पाच ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पालक हा दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, घेवडा हा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो टोमॅटो बघू शकता, टोमॅटो या ठिकाणी शंभर पासून ते पाचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो पाचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो हिरवी मिरची बघू शकता, हिरवी मिरची या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, तीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला हिरवी मिरची पाहायला मिळते. त्याचबरोबर काकडी बघू शकता, काकडी ही काकडी या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या ठिकाणी पिकाडोर मिरची बघू शकता, पिकाडोर मिरची ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो कारलं सुद्धा या ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. अशा क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता, पावटा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, या ठिकाणी फ्लावर बघू शकता. फ्लावर बॅग ही दोनशे पासून ते तीनशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, त्याप्रमाणे <clears throat> दोनशे पासून ते तीनशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता. कांदापात या ठिकाणी दहा ते बारा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कांदापात दहा ते बारा रुपये पेंडी याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये अर्कल वाटाणा बघू शकता. वाटाणा हा साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता <clears throat> साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा चाळीस पासून ते पंचावन्न रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. काळा घेवडा बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो बीट बघू शकता. बीट या ठिकाणी <clears throat> पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. बीट हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची या ठिकाणी पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी काळं वांग बघू शकता. काळं वांग हे हे वांग पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. <clears throat> हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता तुम्ही, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो अशा क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. हा फ्लावर दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, त्यामुळे फ्लावर हा दीडशे पासून ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
टॉपचा माल साडेतीनशे रुपये गेलाय.
मित्रांनो वांग या ठिकाणी साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा साठ पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भोपळा बघू शकता. भोपळा या ठिकाणी भोपळा या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता तुम्ही, तीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
मित्रांनो, या ठिकाणी शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही तीनशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता, तीनशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर दोडका बघू शकता. दोडका हा पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे. हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये चवळी तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर चांगला माल हा चाळीस रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी पंधरापासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शापू हे आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये शापू बघू शकता, आठ पासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. शंभर रुपये कॅरेट पासून ते वीस रुपये किलो याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पेरू पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पेरू हा वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपये कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा पंधरा रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, आलं बघू शकता. या क्वालिटीमध्ये आलं हे चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, हे चाळीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये साठ रुपये किलो याप्रमाणे आलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी चाळीस पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये लसूण हा पन्नास रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये लसूण हा साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी ही सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळाली. भेंडीचे दर चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी ही सत्तर ते ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळाली.